फुले दाम्पत्याचं लेखन साहित्य दहा रुपयात उपलब्ध करून द्या, फुले दाम्पत्याला भारतरत्न द्या असा अशी मागणी करण्यात येते. राष्ट्रीय ओबीसी महासंघानं ही मागणी केलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले या दाम्पत्याला भारतरत्न द्यावं आणि त्यांना भारतरत्न हा मिळालाच पाहिजे अशी मागणी करण्यात येते. राष्ट्रीय ओबीसी महासंघानं ही मागणी लावून धरलेली आहे. ही मागणी त्वरित मान्य करावी आणि सरकारनं अधिवेशनात त्वरित सर्वपक्षीय बैठक घ्यावी, चर्चा करावी आणि सरकारकडे ठराव पाठवा कडे पाठपुरावा करावा अशी मागणी केली जाते.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या स्थापनेपासून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न हा देशातील सर्वोच्च पुरस्कार द्यावा ही आमची मागणी खूप जुनी आहे आणि या मागणीला अनुसरून आज महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई येथे सुरू आहे आणि त्या ठिकाणी शंभर आमदारांच्या सह्यानिशी पत्र देऊन त्यांची पण हीच मागणी आहे की फुले दाम्पत्याला भारतरत्न देण्यात यावा. त्याचबरोबर आमच्या मागणीमध्ये हे सुद्धा होतं की महाराष्ट्रातील जनतेला सर्व वाचनालयामध्ये फुले साहेबांचं जे साहित्य आहे ते फक्त दहा रुपयामध्ये सरकारने उपलब्ध करून द्यावा. त्या मागणीसोबत ही मागणी देखील आम्ही प्रत्येक अधिवेशनामध्ये आम्ही रेटून धरली होती आणि आज आम्हाला आनंद आहे की या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या मुंबई येथे शंभर आमदारांनी पत्र दिलं आणि ही मागणी रेटून धरली आहे. त्याबद्दल या सर्व आमदारांची आणि राज्य सरकारचे आम्ही अभिनंदन करू. ही मागणी पूर्तता करण्यासाठी याचा पाठपुरावा केंद्र सरकारकडे करावा.